Sangli कृष्णाकाठी चिखल पळवण्यासाठी पक्ष्यांची लगबग, तर या पक्ष्यांचा कृष्णाकाठी लक्षवेधी गोंगाट. सांगलीच्या कृष्णाकाठी सकाळच्या कोवळ्या उन्हात महिलांची धुणे, सुट्टीमुळे पोहण्यासाठी आबालवृद्धांची लगबग चाललेलीच असते आणि या सगळ्यांचं लक्ष वेधून घेते एक टोळी. आणि ही टोळी साधीसुधी नसून दोन अडीचशे टोळींचे सदस्य एकाच वेळी हल्ला करत घिरट्या घालत नदीकाठच्या चिखलावर तुटून पडलेले दिसतात. चिमणींच्या आकाराच्या देखण्या भिंगरी पक्ष्यांची सध्या घरटी बांधण्यासाठी धांदल उडाली आहे. ही पक्षी चिखलापासून आपले घरटे बनवतो आणि यासाठी चिखल जमण्या जमवण्यासाठी या समूहाने ओरडून एकच हल्ला करत पाणवठ्यावर जमतो. त्याचं चिखल चोची जमवतानाचं हे दृश्य एका मोठ्या टोळीने एकत्र जमून हल्लाबोल उडवून द्यावा असं आहे. आमणापूर येथील पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी भिंगरी पक्ष्यांची ही टोळी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.